एक 7 महिन्यांची गरोदर असलेली पेशंट, जिला बाहेरून रेफर केलेलं श्रीवंदन हॉस्पिटलला. 7 महिन्यांची प्रेग्नन्सी आणि अंडाशयाजवळ झालेली 18 बाय 14 सेंटीमीटरची गाठ. पोटाला प्रचंड ताण आला असताना गाठीजवळ पिळही पडला होता, त्यामुळे पेशंटला पोटात प्रचंड वेदना होत होत्या. आता ऑपरेशन करण्याशिवाय पर्याय नव्हता आणि त्यातच दुर्मिळ असणारा O- ब्लड ग्रुप. आई आणि बाळ दोघांनाही धोका होता. तांत्रिकदृष्ट्या ऑपरेशन करणं कठीण होतं, आव्हानात्मक होतं. डॉक्टर राहुल आणि टीमने हे आव्हान पेलण्याचा निर्णय घेतला. भुलीच्या डॉक्टरांना फोन लावण्यात आला. ऑपरेशन थिएटर आणि ओटी स्टाफ यांना तयारीच्या सूचना करण्यात आल्या. ब्लड रिझर्व्ह केलं गेलं आणि इमर्जन्सी दुर्बिणीतून लॅप्रोस्कोपीद्वारे ऑपरेशनची तयारी करण्यात आली. या अशा परिस्थितीत गर्भाला इजा न पोहोचवता हे उपचार करणं तांत्रिकदृष्ट्या अत्यंत अवघड होतं. हे एक आव्हान होतं, पण डॉक्टर राहुल राजे आणि त्यांच्या टीमने हे आव्हान स्वीकारलं. आपलं कौशल्य पणाला लावून गर्भाला कोणतीही इजा न करता 2 तासामध्ये यशस्वीरित्या शस्त्रक्रिया पार पाडली. आई आणि बाळ दोघांनाही सुरक्षित ठेवण्यात यश मिळालं. अशा प्रकारचं ऑपरेशन पहिल्यांदाच या भागात करण्यात आलं. आई व बाळाचा जीव सुरक्षित ठेवण्यात यश मिळालं. अशा अनेक पेशंटच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्यात लॅप्रोस्कोपीमुळे यश मिळालेलं आहे. त्यामुळे श्रीवंदन हॉस्पिटलचे डॉक्टर राहुल राजे आणि त्यांच्या टीमचे सर्वांकडून अभिनंदन होत आहे.